सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र. मुरबाड तालुक्यातील खोकाटेवाडी आदिवासी बांधवांची समस्या सुटणार केव्हा? शाळकरी विद्यार्थी चिखल तुडवत शोधतात रस्ता. मुरबाड कर्जत या महामार्गाचे काँक्रिटीकरण झाले असले तरी या महामार्गावर असलेल्या सासणे गावच्या हद्दीतील खोकाटेवाडी या आदिवासी वस्तीत सुमारे 30 ते 40 घरे असून या आदिवासी बांधवांच्या मुलांना शाळेत जाण्यासाठी 1 ते 1.5 किलोमीटर चिखल तुडवत शाळा गाठावी लागते. तर एखादा रुग्ण किंवा गर्भवती महिलेला आजही डोली करून महामार्गापर्यंत आणावे लागत असल्याने या आदिवासी बांधवांची समस्या सुटणार केव्हा असा संतप्त सवाल पंचक्रोशीतून केला जात आहे. मुरबाड तालुक्याची ओळख ही सध्या विकासाच्या पटलावर असली तरी मुरबाड कर्जत पुणे या राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या शिरवली जिल्हा परिषद शाळा चिल्लरवाडी, शाळा तळ्याचीवाडी, शाळा फणसोलीवाडी, उमरोली, बळेगाव या शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आजही चिखलातून पायपीट करत शाळा गाठावी लागते. तर तेथील रहिवासी व पालकवर्ग यांना तालुक्याच्या ठिकाणी जायचे असेल तर भर चिखलातून जावे लागते. ही समस्या सोडवण्यासाठी तालुक्यातील एकही नेता या गावांना पावसाळ्यात भेट देत नसल्याने त्या समस्या सुटत नाहीत. फक्त निवडणुका आल्या की ते रस्त्याची पर्वा न करता मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. रविवारी मुरबाड तालुक्यात शिवसेना, भाजप व शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची मोर्चे बांधणी करण्यासाठी व कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी गटारी साजरी करण्याच्या निमित्ताने भव्य मेळावे व मटणाच्या प्रगतीचे आयोजन केले होते. परंतु या पंगतीला निष्ठेने येणाऱ्या मतदाराला तसेच त्यांच्या मुलांना शाळेत जाण्यासाठी सुरक्षित रस्ता आहे की नाही याचा कधीही विचार केला नसल्याने ग्रामीण भागातील आदिवासी बांधवांचे समस्या सोडवणारा वाली कोण हा केविलवाणा आर्त सवाल उपस्थित होत आहे. आजचा प्रतिनिधी, आजचा महाराष्ट्र मराठी न्यूज विशेष प्रतिनिधी राजेश भांगे.